मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीससाठी मैदानी चाचणीसाठीच्या तारखा या जाहीर व्हायला सुरुवात झाली आहे. मुंबई लोहमार्ग, त्यानंतरनं रायगड जिल्हा, ठाणे ग्रामीण यांच्या तारखा या शंभर टक्के जाहीर झाल्या आहेत. पुढच्या दोन ते चार दिवसामध्ये त्यांचं हॉल तिकीट जारी होईल. आजचा जो व्हिडिओ आहे यामध्ये पालघर जिल्ह्यांसाठीच्या उमेदवारांसाठी आहे. पालघर जिल्ह्यातील जे उमेदवार असतील पोलीस भरतीसाठी अर्ज केलेले त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट म्हणजेच त्यांची जी मैदानी चाचणी आहे ती ज्या ठिकाणी होणार आहे लवकरच त्याचं वेळापत्रक जाहीर केले जाईल. मात्र पालघर जिल्ह्यातील कुल जे मैदानी चाचणीचं जे ग्राउंड आहे, मैदान हे कुठं असेल, त्यामध्ये कशा पद्धतीने शंभर मीटर, दोनशे चारशे मीटर आणि गोळाफेक घेतलं जाईल याची सगळी माहिती आपण पाहणार आहोत. या पद्धतीने पाहू शकता जे मैदान आहे त्या ठिकाणी पोहोचायचं कसं याची सुद्धा माहिती मी देणार आहे. तर सगळी माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळ्या महत्त्वाच्या अपडेट तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचतील. तर पाहू शकता तुम्हाला पालघरसाठी अर्ज केलेला आहे, तर पालघर रेल्वे स्टेशनपर्यंत पोहोचण्याचे मार्ग काय आहेत? तर पालघर जिल्हा ग्राउंडला जाण्यासाठी प्रथम पालघर रेल्वे स्टेशनवर तुम्हाला उतरावं लागतं, जेणेकरून पाहू शकता डहाणू लोकल गाड्यांद्वारे सोयीस्कररित्या तुम्हाला पोहोचता येतं. दादर दादरकडून जर मार्ग असेल तर दादर प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वरून विरारची गाडी पकडून विरारला उतरून प्लॅटफॉर्म क्रमांक चार ए किंवा सहा वरून डहाणू गाडी तुम्ही घेऊ शकता आणि दादर किंवा चर्चगेटवर थेट डहाणू यामध्ये गाड्या कमी आहेत, तासाला एक, म्हणून विरार हा सोयीचा मार्ग आहे. त्याच्यानंतर ना विरार मार्गावरून पाहू शकता तुम्ही येत असाल तर विरारवरून प्रत्येक अर्ध्या तासाला डहाणू गाड्या या उपलब्ध आहेत. यामध्ये पालघर स्टेशनवर ईस्ट साईडला प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर उतरा आणि वेस्ट टाळा, कारण थेट तुम्ही बाहेर पडू शकता ईस्ट साईडला. हे का महत्त्वाचं आहे तर स्टेशनचं ग्राउंड मुख्य प्रवेशद्वार आहे आणि येथूनच रिक्षा किंवा बसने तुम्ही पुढे जावे लागते. आणि स्टेशन बाहेर यामध्ये पालघर फेमस फळ जे आहे चिक्कू आणि वसईची केळी हे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता तुमची मैदानी चाचणीसाठी याची तयारी करण्यासाठी. तर स्टेशनवरून कोलगाव पोलीस ग्राउंडपर्यंत कसं पोहोचायचं, वाहतुकीचे पर्याय काय काय आहेत, स्टेशन बाहेरील शेअरिंग रिक्षा कलेक्टर ऑफिसपर्यंत मुख्यालय जे आहे या ठिकाणी जाते, पण ग्राउंडसाठी अतिरिक्त व्यवस्था यावी आहे. ग्राउंड कोल कोलगावमध्ये एक पॉईंट पाच किलोमीटर इतकं अंतर आहे. तर वाहतुकीसाठी तुम्ही काय घेऊ शकता, शेअरिंग रिक्षा यामध्ये वीस रुपये पाच जणांसाठी. स्थान किती आहे, कलेक्टर ऑफिस किंवा फाट्यापर्यंत जाते. यामध्ये भरती वेळी उपलब्ध न असेल किंवा नसेल नंतर नाही, त्यामुळे भरतीच्या वेळी ते उपलब्ध असतील, आता सध्या नसतील.
प्रायव्हेट रिक्षा ज्या आहेत त्या शंभर ते दीडशे रुपये पूर्ण तीस रुपये प्रति सीट ग्राउंडपर्यंत घेऊ शकतात. थेट ग्राउंडला ते तुम्हाला सोडतील. डायरेक्ट ग्राउंडला सांगितलं तुम्हाला फाटा टाळून डायरेक्ट ग्राउंडला ते तुम्हाला पोहोचवतील. बसने मात्र अनियमित, म्हणजे बसचा ठरलेला टायमिंग नसेल, तुम्हाला त्यासाठी टाईम काढावा लागेल. त्यामुळे पाहू शकता बस कुठे पोहोचेल तर भोईसर कोलगाव या ठिकाणी. आणि सध्या काम चालू होऊ शकतं पण भरोसा नाही, म्हणजे सध्या तुम्हाला यामध्ये भेटू शकते, पण तुमच्या वेळेला ज्या वेळेला मैदानी असेल त्यावेळेला मात्र शंभर टक्के सांगता येत नाहीये. मार्केटची सुविधा आहे, स्टेशन बाहेर फळे ज्यूस याची सगळी सुविधा सगळ्या ठिकाणी असते. यामध्ये ग्राउंड जे आहे जंगल एरियामध्ये असल्याने तुम्हाला इथून सर्व वस्तू विकत घ्याव्या लागतील, कारण तिथे तुम्हाला काहीही मिळणार नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे पर्यायी लिफ्ट जे आहे टेम्पो, आता तुम्हाला गाडी भेटलीच नाही, दुसरा काय ऑप्शन आहे तर टेम्पो किंवा लिफ्ट या ठिकाणी घेता येते. तर यामध्ये तुम्हाला चेक करू शकता. आता यामध्ये रिक्षा कलेक्टर ऑफिस नंतर न थांबतात, पाच जण एकत्र करून शेअरिंग करा किंवा प्रायव्हेटला घेऊन तुम्ही डायरेक्ट वेळेवर ग्राउंडपर्यंत पोच पोचू शकता. कोलगाव फाटा जो आहे हा टाळणं का महत्त्वाचं आहे तर कोलगाव फाट्यावर उतरू नका, कारण रेल्वे पट्ट्या त्या तुम्हाला ओलांडाव्या लागतील आणि त्याच्यानंतर तुम्हाला पुढे जावं लागेल, हे धोकादायक आहे. त्यामुळे नवीन बदलांमुळे फाटा बंद आहे, बॅरिकेड्स लावलेले आहेत, त्यामुळे तुम्ही सरळ मैदानावर जाण्याचा प्रयत्न करा. यामध्ये जे रेल्वे पट्टे आहेत ते तुम्हाला क्रॉस करू करावे लागतील. यामध्ये जर पाहिलं तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन रुपये जास्त द्यावे लागतील, डायरेक्ट ग्राउंडला जा, कारण ट्रेन यामध्ये तुम्हाला रेल्वे ट्रॅक जे आहेत हे ओळख ओलांडण्याची आवश्यकता लागणार नाही आहे. पोलीस ग्राउंड जे आहे पालघरसाठी कसं आहे हे सुद्धा पाहूयात. पालघर पोलीस मुख्यालय ग्राउंड जे आहे हे मातीचं खुलं मैदान आहे, रोडवर नाही आहे. यामध्ये सोळाशे मीटर ट्रॅक चांगला एकदम जबरदस्त पद्धतीचा आहे, शंभर मीटर ट्रॅक सुद्धा चांगला आहे आणि गोळाफेकची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. प्रवेश आणि चाचण्या ज्या आहेत या हॉलमध्ये उंची आणि छाती मोजणी, त्याचबरोबर मग त्यानंतर ना ग्राउंडवर परेडसाठी आखणी सुरू होईल. त्याच्यानंतर जर पाहिलं तर ट्रॅकचा तपशील, सोळाशे मीटर ट्रॅक हा चांगला आहे, माती पण पाणी मारल्यास तयार आहे. शंभर मीटरसाठी नऊ लेन अजून म्हणजे तयारी सुरू आहे, त्याच्यामध्ये तयारी होतीये. गोळाफेकसाठी जर पाहिलं तर चार ते पाच ट्रॅक सर्कल व्यवस्थित आहेत. त्याच्यानंतर ना शॉर्टपुट लास्ट भरतीमध्ये होते यंदा प्रॅक्टिससाठी. यामध्ये सध्या सॉरी, यामध्ये प्रॅक्टिससाठी सध्या परवानगी नाही आहे. दहा पंधरा दिवसामध्ये बंद होऊ शकतं. तर पूर्णमध्ये यामध्ये पाहिलं तर ओपन वारा जास्त आहे. सव्वा बारा वाजता सुद्धा थंडी या ठिकाणी आहे. ज्या वेळेला पालघरची तो तारीख जारी होईल त्यावेळेला वातावरण हे चांगलं असू शकतं, हवामान चांगलं असू शकतं. मुख्य म्हणजे हा जंगल एरिया ओसाड पद्धतीचा असा एरिया आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्पाइक्स कमेंट जे आहे यावर तुम्ही करू शकता. जो दोन जानेवारीपर्यंत परेड पूर्ण तयार होणार आहे याबाबत सुद्धा अपडेट दिली जाईल. तर तुम्हाला सराव आणि टिप्ससाठीच्या ज्या सूचना आहेत त्या सुद्धा पाहूयात. ग्राउंड बेस्ड आहे पण बेस्ट आहे म्हणजे चांगलं आहे, पण ऊन जास्त आहे. सकाळी सात आठ नंतर थंडी, त्याच्यानंतर जो यामध्ये वातावरण हे थंडीचं आहे, त्याच्यामध्ये डिहायड्रेशनसाठी होऊ शकतात. यासाठी तुम्हाला काय काय पाहिजे आहे ते सुद्धा सांगितले, चेक करू शकता. प्रॅक्टिसचं शेड्यूल जे आहे हे सकाळी सहा ते आठ थंडी, अकरा ते एक दुपारी ऊन असतं, तीन ते पाच संध्याकाळी पालघरसाठी उन्हाची सवय तुम्हाला लावणं आवश्यक आहे. पालघरसाठीचं जास्त ऊन असतं. ओपन ग्राउंडमुळे थंड वारा असूनही डिहायड्रेशन होईल, त्यामुळे शंभर टक्के तुम्हाला पूर्वतयारी केली तर चांगले मार्क्स मिळतील. उमेदवार ज्या ठिकाणी पालघरचे आहेत त्यांचा अनुभव कसा आहे तर शहापूर किनवली संघर्ष अकॅडमी या उमेदवारांनी प्रॅक्टिस केले तर ग्राउंड बेस्ड व्यवस्थित ट्रॅक आहे, गोळा छान आहे. पहिल्यांदा यामध्ये भीती वाटते पण प्रॅक्टिसने तुम्हाला सोपं पडतं. त्यांचं मत काय आहे तर एकदम चांगलं ग्राउंड आहे, चारशे राऊंड मारले पण पाणी मारल्यास बेस्ट आहे सगळ्यात जास्त. यामध्ये ऊन जास्त पण सकाळी थंडी असते. यामध्ये प्रॅक्टिस जर केली तर परवानगी घेऊन तुम्ही गोळाफेकची प्रॅक्टिस सुरू करू शकता, तयारी करू शकता. एकूण जर पाहिलं तर पालघर फॉर्म भरण्यासाठी बेस्ट असं ग्राउंड आहे. लवकरात लवकर त्यांचं सुद्धा वेळापत्रक जारी होणार आहे. तर अशा पद्धतीने पालघर जिल्ह्यासाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट, रेल्वे स्टेशनपर्यंत कसं पोहोचायचं, त्याच्यानंतर ग्राउंड कसं आहे याची सगळी माहिती आपण पाहिलेली आहे. लवकरच यांच्यासुद्धा तारखा जाहीर होतील आणि हॉल तिकीटसुद्धा उपलब्ध होईल. सगळ्या महत्त्वाच्या पोलीस भरतीबाबतच्या अपडेट वेळेवर मिळवण्यासाठी नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.